एकनाथ शिंदे अधिवेशनात व्यस्त इकडे पवारांनी मेन शिंदेचा प्यादाच आपल्या आप बाजूने वळवला बाजार अजून दोन महिन्यात रंगा देईल ज्यांचे तिकीट कापले त्याचा लगेच लिलाव होईल पवारांनी शिंदेचा माणूस वळवला त्यामुळे पवारांची गणितं सुटतील पवार मोजकेच फोडतील पण टायमिंगला कळेल विकेट कोणाची पडली इकडे एकनाथ शिंदेचा खास माणूस शरद पवारांनी आपल्याकडे वळवला एकीकडे एकनाथ शिंदे हे अधिवेशनामध्ये व्यस्त होते आणि दुसरीकडे मात्र दोन तास बंद दाराआड चर्चा सुरू होती ती शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांचा खास माणूस बाळ्यामा यांच्यामध्ये आगामी लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटांना आपली राजकीय रणनीती आखण्यास सुरुवात केली काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादीने जाहीर केलेल्या संभाव्य लोकसभा मतदारसंघाच्या यादीत भिवंडी लोकसभेवर पवारांनी दावा केला शरद पवारांनी उमेदवारही निश्चित केल्याची चर्चा आहे शिवसेना शिंदे गटाचे भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख असलेले सुरेश म्हात्रे उर्फ मामा हे राष्ट्रवादीचे दोन हजार चोवीसचे संभाव्य उमेदवार असल्याची चर्चा सध्या भिवंडीत रंगत आहे सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामा यांच्या मुलीच्या लग्नाच्या स्वागत समारंभ प्रसंगी रविवारी शरद पवार भिवंडीत आले होते पवारांनी मामा यांच्या परिवारासह नव दाम्पत्यांना आशीर्वाद दिले त्यानंतर शरद पवार आणि बाळ्यामामा यांच्यात बंद आड काही वेळ चर्चा झाली या चर्चेत भिवंडी लोकसभा निवडणुकीबद्दल चर्चा झाल्याची माहिती बाळ्यामामा यांच्या निकटवर्तीयाकडून मिळाली राष्ट्रवादीने जाहीर केलेल्या दहा लोकसभांच्या यादीत भिवंडी लोकसभा राष्ट्रवादीकडे येणार असल्याने राष्ट्रवादीचे संभाव्य उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा हेच असणार असल्याची चर्चा आता भिवंडी लोकसभा मतदारसंघात रंगले विशेष म्हणजे या स्वागत समारंभासाठी पवारानंतर काही वेळानं राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी देखील हजेरी लावली त्यामुळे पवार आणि बाळ्यामा यांच्यातील बंद दाराड झालेल्या गुप्त चर्चेबाबत चर्चांना आता उधान आलेला आहे काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादीच्या ठाणे येथील जाहीर सभेत जितेंद्र आव्हाड यांनी सुरेश मात्रे यांचा उल्लेख आमचा बाळ्यामा असा केला होता तेव्हापासून बाळ्यामामा राष्ट्रवादीसोबत जाणार असल्याची चर्चा आता जोर धरू लागलेली आहेत दरम्यान तसं पाहिलं तर बाळ बाळ्यामामा हे एकनाथ शिंदे यांची अत्यंत निकटवर्तीय म्हणून ओळखली जातात पण आता एकीकडे एकनाथ शिंदे ह्या अधिवेशनामध्ये व्यस्त आहेत आणि दुसरीकडे मात्र पवार टक टाकून बसले आहेत आता बाळ्या यांची एकंदरीत रूपरेषा तर अशीच सांगते की कधीही बाळ्या मामा हे अर्थात हो शकतात बाजार खरी रंगत दोन महिन्याने येणार आहे एकनाथ शिंदे अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी हे जे तिघाडी सरकार बनवलेलं आहे यामध्ये तिकीट कोणाला द्यायचे आणि कोणाचे कापायचे यावरूनच ठरणार आहे की नेमकं घोडेबाजार कसा होणार ज्यांची तिकीटं कापली जाणार अर्थात ते पक्ष प्रवेश करणार किंवा पक्षातून बाहेर तरी पडणार आणि या सगळ्या घडामोडींचा जो मेन सोर्स असणार आहे तो शरद पवार असणार आहे कोणाला आपल्या बाजूने वळवायचं हे त्यावेळी शरद पवार जे जास्त आहेत ते ठरवताना दिसतील एकंदरीत काय तर जास्तीत जास्त सावधगिरी शिंदे आणि अजित पवारांनाच बाळगावी लागणार आहे तुम्हाला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा जय महाराष्ट्र